बघा, आपल्या देशामध्ये कशी प्रवृत्ती आहे, जातीच्या म्हणजे जात चोरायला जमते किंवा जातीचे फायदे जमतात, जातीचे सवलती जमतात, पण त्याच जातीमधल्या म्हणजे रोटी बोटी व्यवहार चालत नाही किंवा त्या जातीतल्या मुलीनं किंवा मुलानं इंटरकास्ट मॅरेज केलं किंवा म्हणजे कुठलं म्हणजे लग्न केलं तर त्यांचं नक्कीच काय होते, ऑनर किलिंग होतं किंवा मर्डर होतं किंवा मारलं जातंय किंवा त्यांना म्हणजे या जगातून संपवलं जातंय. परंतु त्या त्या जातीतली म्हणजे शैक्षणिक सवलती असतील, फायदा असतील, राजकीय फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच काय केलं जातंय, मग ती जात चोरली जाते किंवा जातीचा फायदा घेतले जातात. याबद्दल त्यांना लाज वाटत नाही, शरम वाटत नाही किंवा आपली इज्जत जात नव्हते, कमीपणा वाटत नाही. परंतु Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया 2024 मध्ये बोगस भामटा राजपूत आणि बोगस छप्परबंद या जातीचे प्रमाणपत्र काढून घुसखोरी केल्याबद्दल गोर सेनेच्या वतीने माननीय तहसीलदार रेणापूर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मार्फत हे निवेदन Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Centre Pune यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया म्हणजेच मेडिकल क्षेत्रामध्ये जी महत्त्वपूर्ण परीक्षा आहे किंवा म्हणजे प्रवेश प्रक्रिया आहे, या प्रक्रियेमध्ये बोगस प्रमाणपत्राच्या आधारे किंवा बोगस जात प्रमाणपत्राच्या आधारे जे की भ्रष्टाचार करून काढले जातात किंवा म्हणजे इथं अधिकारी कर्मचाऱ्यांना यांना हाताशी धरून काढले जातात. कारण जे मूळ लाभार्थी आहेत त्यांना सहजासहजी जातीचे प्रमाणपत्र मिळत नाहीत, तर ह्या बोगस लाभार्थ्यांना कसे जातीचे प्रमाणपत्र मिळतात हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. आणि ते कसे काढत असतील तर मग पैसे देऊन आणि अधिकारी कर्मचारी यांना, काही अधिकारी कर्मचारी यांना हाताशी धरून काढत असतील असा याच्यातून अर्थ निघू शकतो. तर गोरसेना जी की ज्या संघटनेचे संदेशभाऊ चव्हाण हे संस्थापक अध्यक्ष आहेत, या संस्थापक अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाण यांच्या गोरसेनेच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि गोरसेनेच्या वतीनं 2019 पासून आजपर्यंत वेगवेगळ्या या संदर्भामध्ये वेगवेगळे आंदोलन करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये रास्ता रोको आंदोलन असेल, आझाद मैदानावर आंदोलन असेल किंवा वेगवेगळे नागपूर हिवाळी अधिवेशनावर अधिवेशन या ठिकाणी केलेलं आंदोलन असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीनं जे बोगस जातीचे प्रमाणपत्र काढून मूळ जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत यांना वंचित ठेवण्याचं जे कटकारस्थान केले जात आहे त्या कटकारस्थानाच्या विरुद्ध गोरसेना रेणापूर तालुक्याच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. बघा, आजकाल काय चालू आहे, जर जे मूळ भारतीय संविधानाच्या मार्फत जे पिढ्यानपिढ्या किंवा हजारो वर्षापासून गाव कोसाच्या बाहेर होते किंवा गावाच्या सुद्धा बाहेर होते, विमुक्त जातीमध्ये 14 जातीचा समुदाय येत असतात आणि या अगोदरच्या काळामध्ये या जातींना गुन्हेगारी शिक्का म्हणून मारल्या होता आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये हजेरी द्यावं लागत, असे क्रूर पद्धत राबवली जात होती. पण भारतीय संविधानाच्या मार्फत कुठेतरी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. परंतु इथल्या मनुवादी म्हणा किंवा इथल्या जातीवादी प्रवृत्ती म्हणा, जातीच्या आधारावर तिरस्कार केला जातो, पण त्या जातीच्या आधारावर जर फायदा घ्यायचा असेल किंवा त्याच जातीच्या आधारावर काही शैक्षणिक आणि नोकरीचा लाभ असेल किंवा सेवा सवलती असेल ते मिळवण्यासाठी लाजत नाहीत किंवा त्याच्यामध्ये कमीपणा निर्माण होत नाही. तर एक अतिक्रमण करण्याचीच प्रवृत्ती, एक जातीवादी प्रवृत्ती या निमित्तानं दिसून येत आहे. वैद्यकीय प्रवेश प्रक्रियामध्ये जे वंचित आहेत किंवा विमुक्त जातीमध्ये म्हणजे ज्या 14 जातीचा म्हणजे समूह आहे त्या समूहापैकीच यायला पाहिजे. म्हणजे गोर ही गोर म्हणजे बंजारा असेल, लमान असेल, लंबान असेल किंवा वेगवेगळ्या म्हणजे त्या बंजाराच्या जाती आहेत त्या 7व्या क्रमांकावर आहेत त्या असतील किंवा ज्याच्यामध्ये ज्या येणाऱ्या जाती असतील म्हणजे छप्परबंद जात असेल, भामटा राजपूत असेल किंवा भामटी राजपूत असेल, या जाती येतात किंवा वेगवेगळ्या जाती येतात, त्यांच्या नावानं कुठेतरी बोगस जातीचे प्रमाणपत्र काढून मूळ जे लाभार्थी आहेत किंवा ज्यांच्यापर्यंत हा विकास गेला पाहिजे किंवा आरक्षण गेलं पाहिजे ते आरक्षण न जाता हे लोक बोगस लोक लुटत आहे, अशा पद्धतीचीच माहिती या निमित्ताने येत आहे. आणि गोरसेनेचे जे रेणापूर चे पदाधिकारी आहेत किंवा लातूर जिल्ह्याचे सचिव आहेत दयानायक राठोड असतील किंवा धोंडीराम चव्हाण असतील किंवा या संघटनेचे अनेक पदाधिकारी या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी ह्या महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि म्हणजे जात चोरणे किंवा जातीच्या सवलती घेण्यासाठी किंवा फायदा घेण्यासाठी दुसऱ्याच्या जातीमध्ये घुसखोरी करण्याची प्रवृत्ती आपल्या देशामध्ये नक्कीच नवीन आहे. बोगस जातीच्या आधारावर शैक्षणिक लाभ असेल किंवा आरक्षणाचा लाभ असेल किंवा राजकीय लाभ असेल किंवा फायदे असेल किंवा शैक्षणिक सुविधा असतील, नोकरी असतील, ही दुसऱ्या जातीच्या म्हणजे जातीमध्ये घुसखोरी करून फक्त पैशाच्या जीवावर किंवा भ्रष्टाचाराच्या जीवावर किंवा राजकीय ताकदीच्या जीवावर प्रमाणपत्र काढायचे आणि मूळ लाभार्थ्यांना वंचित ठेवायचा हा नक्कीच प्रकार दिसून येत आहे. बघा आपल्या देशामध्ये कशी प्रवृत्ती आहे, जातीच्या म्हणजे जात चोरायला जमते किंवा जातीचे फायदे जमतात, जातीच्या सवलती जमतात, पण त्याच जातीमधल्या म्हणजे रोटी बोटी व्यवहार चालत नाही किंवा त्या जातीतल्या मुलीनं किंवा मुलानं इंटरकास्ट मॅरेज केलं किंवा म्हणजे कुठलं म्हणजे लग्न केलं तर त्यांचं नक्कीच काय होते, ऑनर किलिंग होतं किंवा मर्डर होतं किंवा मारलं जातंय किंवा त्यांना म्हणजे या जगातून संपवलं जातंय. परंतु त्या त्या जातीतली म्हणजे शैक्षणिक सवलती असतील, फायदा असतील, राजकीय फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच काय केलं जातंय, मग ती जात चोरली जाते किंवा जातीचा फायदा घेतले जातात. याबद्दल त्यांना लाज वाटत नाही, शरम वाटत नाही किंवा आपली इज्जत जात नव्हते, कमीपणा वाटत नाही. परंतु त्याच जातीमध्ये किंवा जी जात चोरत आहोत त्या जातीमधल्याच मुलानं मुलीनं त्या जातीमध्ये जर लग्न केलं, म्हणजे चोरणाऱ्याच्या जातीमध्ये किंवा त्यांच्या मुलीनं असेल किंवा इकडल्या मुलांना असेल किंवा असं मुलानं मुलीनं कुठल्याही, तर इज्जत जाते, कमीपणा वाढतो, म्हणजे इगो हर्ट होतो आणि त्या इगो हर्टमधूनच सैराटसारखे प्रकार असेल किंवा हत्या करणं असेल किंवा जीवन संपवण्याचा प्रकार या ठिकाणी नक्कीच दिसून येतो. आणि जात चोरीच्या बद्दल किंवा जातीच्या आरक्षणाचा फायदा घेण्याच्या बद्दल आपला लातूर जिल्हा हा सर्वात महाराष्ट्रामध्ये म्हणजे प्रमुख आहे अशीच म्हणजे असं म्हणलं तरी वावं ठरणार नाही. कारण या लोकसभा मतदारसंघातले लातूर लोकसभा मतदारसंघाचे जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे त्या मतदारसंघातले डॉक्टर शिवाजी काळगे हे खासदार आहेत. परंतु काळगे यांची मूळ जात ही लिंगायत जंगम आहे, जी की म्हणजे ह्याच्यामध्ये येत नाही, SC प्रवर्गामध्ये येत नाही किंवा 59 जातीमध्ये येत नाही. SC मध्ये जी अनुसूचित जातीची जी 59 जाती आहेत त्या जातीमधून येत नाही. तर त्यांनी पैशाच्या जोरावर, भ्रष्टाचाराच्या जोरावर आणि आपल्या राजकीय शक्तीच्या जोरावर आणि इथल्या म्हणजे दलितांना, इथल्या SCना न्याय द्यायचा नाही किंवा त्यांना उपेक्षित ठेवायची जी म्हणजे मनोवादी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचाच एक भाग इथं दिसून येतो. आणि त्यानिमित्ताने ही गोष्ट म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या डॉक्टर म्हणजे ते डॉक्टर सुद्धा बोगसच गिरी प्रमाणपत्र बघा, विषय असा आहे, गोरसेनेने उपस्थित केलेला आहे की वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये बोगस प्रमाणपत्राच्या आधारे घुसखोरी केल्याबद्दल तर आपल्या डॉक्टर शिवाजी काळगे यांनी डॉक्टरचे प्रमाणपत्र सुद्धा तशा पद्धतीनेच मिळवलेलं आहे, अशी सुद्धा चर्चा या लातूर शहरामध्ये नक्कीच आहे. म्हणून या संदर्भामध्ये लातूरच्या खासदाराच्या म्हणजे बोगस प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे किंवा न्यायालयीन लढाई सुरू आहे. तर मुख्य मुद्दा असा आहे की वेगवेगळ्या जातीमध्ये जातीचा आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी, शैक्षणिक सवलतीचा फायदा घेण्यासाठी, लाभ घेण्यासाठी जातीमध्ये घुसखोरी केली जाते, जातीच्या सवलती हिसकावून घेतल्या जातात आणि मूळ लाभार्थ्यांना तसंच म्हणजे ह्याच्यामध्ये ठेवलं जातं, अज्ञान अंधकार आणि दारिद्र्यामध्ये ठेवण्याचं जे कारस्थान या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. तर गोरसेनेनं जे वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया 2024 मध्ये जे भामटा राजपूत असेल किंवा भामटा छप्परबंद म्हणजे सॉरी भामटा राजपूत असेल किंवा छप्परबंद जातीमध्ये जे घुसखोरी केलेली आहे अशा बोगस प्रमाणपत्राच्या आधारे त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी रेणापूर तहसीलदार यांच्या मार्फत म्हणजे बार्टी आहे किंवा doctor Babasaheb Ambedkar Research and Training Centre यांना दिलेलं आहे. तर यावर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या निश्चितच आम्हाला कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.